हॅलो, तर आम्ही आता सगळे निघालेलो आहोत रेडी होऊन आणि बराच लेट झालेला आहे आम्हाला. आणि मी तुम्हाला एकेकाचे लुक्स दाखवते. तर मी थांबा, मी फुल कॅमेरा. हे बघा, माझं बबडू किती गोंडू गोंडू रेडी झालंय. आणि हा ड्रेस तिला आमच्या शेजारच्या आंटीने घेतला आणि खूप क्यूट दिसतोय, फर्स्ट टाइम घातलाय. And Sachin is always black in clothes. <laughs> आणि माव, हाय माव, तुझं लुक दाखव.
माझा ड्रेस दीदीचा आहे.
<laughs> आणि हा मम्माचा लुक आहे. हाय मम्मा. मम्माने एक कॉडसेट घातलेला आहे. आणि ही इकडे, हाय मम्मी. मम्मीने पण एक कॉडसेट घातलेला आहे. आणि या आहेत आमच्या सगळ्या बॅग्स. हां, ही पर्स, एक पर्स, दोन पर्स, तीन पर्स, ही मावची बॅग. हाय बघ कशी करते.
एकदम एकदम ॲक्युरेट आहे.
एकदम छान. आणि तू ते कपडे वगैरे
वास्तूचं काम करायला गेलो, थोडं तांत्रिक काम होतं, मग त्यांना घेऊन गेलो. ते ध्यानाला बसले, ते म्हणले की इथं या झाडाखाली गणपती म्हणलं आपण काढायचा. तर तो कोपरगावला. कोपरगावला मग म्हणले मुहूर्त कधी? मग गुरुपुष्यामृतचा मुहूर्त. मग तो एक महिना एक्झॅक्ट पुढचा मुहूर्त होता. रात्री 12:30ला गेलो तिथं, ते सगळं खोदलं, त्यांना प्राणप्रतिष्ठा केली, उचलून बाहेर आणलं, इकडे आणलं. मग त्यांना आंघोळ बिंघोळ घालून पंचामृतने अभिषेक केला आणि प्राणप्रतिष्ठा टाकली त्यात आणि मग ते स्थापन केलंय.
पूर्ण हे केलं.
एखादा एक एक 1.25 लाख झाडांमध्ये एकालाच येतो फक्त आणि एवढं मोठे नाही भेटत, छोटे छोटे भेटतात.
छोटे छोटे वाटतंय खूपच.
हे खूप मोठं आहे.
एकदम भारी.
मस्त आहे खरंच ना.
ना, राहतो एकदम खतरनाक.
हा.
12 वर्ष झाले ना, काही बोल.
मावशीला आवाज दे. मावशी, मामा, बोल बोल मामा.
नाही नाही नाही, क्लॅप दे मला, क्लॅप दे. हाय फाय. हो हो.
तर आम्ही आलेलो आहोत आमच्या मावशीकडे आणि मावशीने बघा काय काय बनवलेलं आहे.
बनवलेलं आहे. हॉटेलमध्ये आल्यासारखं वाटतं मला.
है ना, खरंच हॉटेल.
ती थाली असते ना, थाली तसं वाटतं.
हो.
पूर्ण भरलेलं. नीट व्हिडिओ काढ जरा.
मग काढते ना. ओके. इकडे आहे चिकन बिर्याणी, भेंडीची भाजी, पत्ताकोबी, दाल, रबडी, चटणी, भजे, पोळी, सलाद, छोले, पापड आणि कोशिंबीर आणि इकडे चिकन बिर्याणी.
झाली ती आणि पाणी पण आहे.
हा, पाणी पण आहे.
बाहेर आलेलं आहे.
ते.
तर कसं झालाय स्वयंपाक?
खूप छान.
काय आवडलं?
माझ्या बहिणीकडे आल्यावर एवढं ताट भरून जेवण केलं, असं मन तृप्त झालं. मेन म्हणजे माझ्या गौरीने पण हेल्प केली तिच्या मम्मीला.
मग काय आवडलं तुला?
सर्व छान.
मम्मी, तुला ग? पण आहे ना, भजे जास्त छान आहे आणि भाजी भेंडी आणि पत्ताकोबी खूप मस्त झाली आहे.
सर्व छान.
हा, छोले तर छान आहे. हा, <laughs> सगळं छान आहे. हा.
मेन म्हणजे मला कोशिंबीर जास्त आवडली.
हा, वाईब्स बघा. हाय श्रीजा. आयुष्य. कुठे? इकडे. तर चला, तर आता आम्ही श्रीजाला घेऊन छान मॉल मध्ये, हे बघ बेबी, श्रीजाला घेऊन आलेलो आहे मॉलमध्ये. तर हॅलो, तर आता आम्ही मॉलमध्ये आलेलो आहोत, पुण्यातलं जे फिनिक्स मॉल आहे तिकडे. आणि आमच्याबरोबर माझी मावशी, गौरी, आकाश आणि काका सगळेच जण आहेत. तर आम्ही दाखवतो, इथल्या वाईब्स खूप छान आहे. तर मी तुम्हाला दाखवते, काही वेगळे ब्रँड्स असले तर मी तुम्हाला दाखवेल आणि काय शॉपिंग करतो तेही दाखवते. हा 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 तर हे बघा, किती छान वाईब्स आहेत हे ना. किती सुंदर आहेत ना कंदील्स, असे लांब कॅन्डल लाईट्स खूपच छान वाईब्स देतात. स्वीट ड्रीम्स म्हणून शॉप आहे हे.
कसं बघू आपण. इकडनं
हां, स्वीट ड्रीम्स आहे इथे. हे वेगळं दिसतंय, मीन्स नाईट वेअर आहे तिथे सगळे.
इकडनं दाखव.
हो हो. त्यानंतर इकडे फूड कोर्ट आहे.
ते इथे बघ.
हेच शॉप बघितलेलं एक्सपेरियाला, Go Colours. Buy one get one free आहे, buy two get two free आहे. ओके, ऑफ कॅन्डी आहे. बघा किती कलरफुल शॉप आहे ना. माऊ.
हो हो, इकडे.
आ!
काय काय?
<laughs> आयुष्य कोणाकडे गेली?
<laughs>
आजोबांकडे गेली. <laughs> तर आम्ही फिरतोय.
हे साईडला या साईडला साईडला.
ती बघायला गेली, तिथे मॅप आहे ना,
हा.
ते मस्तपैकी असे कॅन्डल्स सारखं लावलेलं आहे. लाईफस्टाईल आहे इकडे. इकडे स्टारबक्स पण आहे, इकडे अमेरिकन ईगल आहे आणि मावची ट्रॉली. हाय.
त्या साईडला आहे.
तर किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे आणि की वेगवेगळे ब्रँड्स आहेत ना इकडे. हा ना. तर आणि हा आहे माझा आजचा लुक. आम्ही वेस्ट साईडला आहोत आणि आम्ही असं गौरीसाठी हे घेतलंय, तिला हे आवडलं आणि एक ब्राऊन घेतला स्ट्रिप्समध्ये. तर बघूयात आता, सगळे तिकडे आहेत, तिकडे काय काय आवडलंय सगळ्यांना. हे बघा किती सुंदर असं ट्युलिप्सचं डेकोरेशन केलंय आणि मस्त आजी बाबा फोटो काढतात इकडे.
गाडी काढा इथं रोडला भेट.
मॉलमधनं इकडे आलेलो आहे, सिल्वर ओक हॉटेल आहे. तर हे बघा किती छान वाईब्स आहेत ना फोटोशूट वगैरे करायला.
आपण खाल्लाय, इथे गॉसिप करताय बसले ही गौरी.
बॉय
जेवण आलेलं आहे.
चिकन.
इन आता जेवण आलेलं आहे. नॉनव्हेज खाताय हे, मी नूडल्स खाते. माझ्यावर गौरी मला पार्टनर आहे.
ऑनलाईन मिळायला लागलंय की नाही, काही वाटत नाही.
कटिंग विटिंग करू शकतात ते.
नाही नाही, नका करू.
कटिंग करायचं.
हा, तुम्ही आहे ना, काही नाही आता.
खरंच. आणि स्वस्त मिळतं का?
हो.
किती स्वस्त मिळतं? आता बेडशीट वगैरे पण किती स्वस्त आहे त्याचं.
अय बेडशीट हे का?
ए, तुम्ही पण खा ना.
त्यांना नाही आवडत ते.
आवडतं त्यांना, खूप आवडतं.
गुलाबजाम नाही खाल्लं पण.
आमच्या गोंडू उठलेलं आहे. आणि हा आहे माऊचा घागरा, ही आहे माझी साडी. त्यानंतर हा आहे श्रीजाचा मला मॅचिंग असा ड्रेस. त्यानंतर ही आहे माझ्या मम्माची साडी. मम्मी, तुझी साडी कुठे आहे? Show me. This is my second sari. Oh, orange and green. This is also Paithani. Mummy, सेमच आहे, थोडंसंच फरक आहे ना कुयरीमध्ये, है ना? तर आता आम्ही तयार होतो.
तर मी पुढचा जो आहे तो लग्नाचा ब्लॉग टाकणारच आहे, पण त्याच दिवशी आम्ही बऱ्याच ठिकाणी गेलो. तर आम्ही इकडे बाईताईकडे गेलो, ज्यांनी ज्यांनी आम्हाला बोलवलं होतं आम्ही गेलो. त्यानंतर आम्ही माझ्या सासू सासऱ्यांकडे गेलो आणि आम्ही पूजाकडे सुद्धा गेलो.
आम्ही पूजाच्या घरी आलेलो आहे आणि हे पूजाचं घर आहे. छान आहे, मस्त घर आहे.
अरे आमची श्रीजा कुठे आली रे? कुठे आली? कुठे आली बच्चू? बच्चू,
माऊ, माऊ, श्रीजा कधी आली? मावशीकडे आली.
मावशी, मावशी हसती मस्त. आणि आम्ही मावशीकडे दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता केला होता आणि मावशीने इतकी छान सगळं केलं आमच्यासाठी आणि इतके मेन्यू होते, तर तेच तुम्हाला वेगवेगळे दाखवते मी. आणि मावशीने खरंच खूप छान छान पदार्थ करून खाऊ घातलेत.
आता बघा, मावशीने सकाळी सकाळी छान नाश्ता बनवलेला आहे आणि <laughs> 5 स्टारचाच बफे असं वाटतंय. मावशी, thank you. <laughs> काही नाही, काही नाही, बसा बसा. तुम्ही सांगा बसून की पोहे कसे झाले. जावयांसाठी स्पेशली बनवलेले आहे सासूबाईंनी.
ते दिसतं पण छान आहे,
दिसतातच छान आहे. हा, दिसतातच छान आहे.
टेस्ट पण छान आहे.
हो हो.
बरं वाटलं आम्हाला.
ओके.
ओके. पोरालाच घेऊन आता परत कधी येईल काय दुसरं बाळ झालं तिला.
हे
हो ना. तुम्ही या आता.
येईल येईल.
आता आकाशच्या लग्नाला.
आकाशच्या लग्नाला.
यावंच लागेल तेव्हा लवकर बरं का पण.
हो.
मग.
आता सांगून 8 दिवस आधी पाठवायच्या पोरीला.
इकडे.
8 दिवस काय, एक महिना ग.
नाही मम्मी, 8 दिवस.
ओके.
एकदम.
मला पण आवडलं.
काय गडद.
गौरीची चॉईस.
ओके.
Thank you.
तर मावशीचं गार्डन बघा किती सुंदर आहे आणि या गार्डनमध्ये एक छान गझिबो वगैरे केला. आम्ही मागच्या वेळेला इथे छान पार्टी केली होती आणि खूप छान वाटतं नेचरमध्ये इथे जेवण करताना वगैरे. तर त्यानंतर आम्ही मिसळ खाल्ली आहे छानपैकी आणि आम्ही निघालेलो आहोत मुंबईच्या दिशेने. तर आम्हाला खरंच यावेळचा पुण्याचा जो प्रवास होता तो खूप छान झाला. मावशीकडे आमचे खूप छान छान लाड पुरवले गेले आणि आम्ही सुद्धा खूप दिवसांनी एकत्र असा छान टाइम स्पेंड केला आणि सुंदर अशा आठवणी गोळा करत आम्ही पुन्हा एकदा घराच्या दिशेने निघालेलो आहोत. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.